नमस्कार, मी ज्ञानदेव शिंगटे आणि आपण पाहताय Maharashtra Prime News. आज सकाळी सकाळी एक बातमी कळाली, ती म्हणजे सुशील कुलकर्णी यांचा जो Analyser चॅनल आहे तो बंद पडला आहे, हॅक झाला आहे. आणि एक नव्हे तर त्यांचे दोन्हीही चॅनल मराठी आणि हिंदी दोन्ही Analyser चॅनल बंद पडलेत, ही बातमी कळाली. खरं तर वाईट वाटलं. सुशील कुलकर्णी आपल्या एका वेगळ्या शैलीमध्ये नेहमी विश्लेषण करत असतात, अनेक जणांना ते आवडतं, अनेक जण विरोध करतात. परंतु जर बारकाव्याने पाहिलं तर सुशील कुलकर्णी असतील, त्यानंतर आकार डीजी नाईनवाले प्रभाकर सूर्यवंशी असतील, भाऊचा धक्का भाऊ तोरसेकर असतील, आबा, अजून बरेचसे असे चॅनल्स आहेत, काहीतरी आबा माळवतकर काहीतरी असे अनेक चॅनल्स आहेत जे नेहमी हिंदुत्वाचे मुद्दे प्रखरतेने मांडायचे आणि मांडतात. सुशील कुलकर्णी आणि प्रभाकर सूर्यवंशी यांचा जो चॅनल आहे यापूर्वी देखील हॅक करण्याचा प्रयत्न केला गेला. बॉटवॉर म्हणजे एकाच युजरकडनं अनेक वेगवेगळ्या कमेंट येणं, ब्लॉक केलं जाणं किंवा रिपोर्ट केलं जाणं असे प्रकार घडले. परंतु नेमका हा चॅनल बंद का पाडला गेला आहे आणि नेमका हॅक का झाला आहे यावरती अनेक चर्चा रंगत आहेत. सध्या आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे ते आंदोलन सुरू आहे. मनोज जरांगे पाटील गेल्या सात महिन्यापासून मराठा आरक्षणाची लढाई लढत आहेत आणि आत्ता आत्ता सहा सात दिवसापूर्वी त्यांनी फडणवीस यांच्यावरती आरोप केले, एकेरी भाषेत फडणवीसांचा उल्लेख केला आणि जातीवरून देखील बोललं गेल्याचं म्हटलं गेलं. आणि हा सगळा प्रकार घडत असताना सुशील कुलकर्णी, प्रभाकर सूर्यवंशी, भाऊ तोरसेकर यांनी देखील ह्या सगळ्या गोष्टीचं खंडन करत फडणवीस किती चांगले आहेत, सरकार किती चांगलं आहे आणि मराठ्यांचा सेनापती आरक्षण मागणारा चुकीचा आहे, अशा वेगवेगळ्या भूमिका त्यांनी मांडलेल्या आहेत. आरक्षण कशा पद्धतीने भरकटतंय, आरक्षण चालवणाऱ्याला कोणीतरी बसवलंय, असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप त्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले. खरं तर ते त्यांच्या पद्धतीने मांडतायत, प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या शैलीने मांडत असतो, परंतु एखादा चॅनल बंद पडणं हे खूप मोठं दुर्दैव आहे. आज सुशील कुलकर्णी यांचा दोन हजार वीसमध्ये सुरू झालेला चॅनल आज दोन हजार चोवीसपर्यंत अतिशय त्यांनी प्रगती केलेली आणि तो चॅनल अचानक बंद पडणं म्हणजे त्यांचं आर्थिक खूप मोठं नुकसान होऊ शकतं. हिंदुत्ववादी मुद्दे मांडण्यासाठी Analyser चॅनलकडे पाहिलं जायचं. विशेष म्हणजे devendrafadanvis देखील Analyser चॅनलची अनेक वेळा सभागृहामध्ये चर्चा करायची, तर तो चॅनल रात्री बंद पडला. आता हा चॅनल का बंद पडला आहे, कोणी बंद पाडला, हॅक केला आहे, ह्या सगळ्या गोष्टी सध्या सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे.
आपण पाहिलं असेल की मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस तडकाफडकी उठले आणि फडणवीस यांच्यावरती आरोप केला, त्यानंतर मराठा समाज भावनिक झाला, आक्रमक झाला आणि अशातच काही राजकीय लोक किंवा सामाजिक कार्यकर्ते, सर्वसाधारण लोक मीडियासमोर यायला लागले. तसं पाहिलं तर प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया गावखेड्यामध्ये सर्वसाधारण लोकांपर्यंत जात नाही, म्हणून सध्या सोशल मीडियावरती हे लोक व्यक्त व्हायला लागले आणि एका यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ प्रसारित केला गेला आणि त्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की तीन मिनिटात अख्खे बामण संपू, असं काहीतरी एक जातीवाचक उद्गार काढलं होतं आणि त्या उद्गाराची चर्चा विधानसभा सभागृहामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. अधिवेशनामध्ये त्यावरनं खूप मोठा गदारोळ झालेला आपल्याला पाहायला मिळाला. परंतु जो व्हिडिओ अपलोड केला होता तो चॅनलवाला वेगळाच, बोलणारा वेगळा, शेअर करणारा तिसराच, पण हा मुद्दा सभागृहामध्ये कसा गाजला तर यावरती सुशील कुलकर्णी यांनी एक परवा व्हिडिओ बनवला होता, तीन मिनिटात बामण संपवणार हा जो विषय आहे त्यांनी उचलून धरला, त्यांच्या Analyser चॅनलवरती मांडला आणि जो ज्याने कोणी आणि ज्याने जे वक्तव्य केलं होतं तो व्हिडिओ जशाच्या तसा तीन मिनिटाचा की दोन मिनिटाचा होता तो जशाच्या तसा वापरला आणि पुढे त्याच्यावरती विश्लेषण केलं. हा प्रकार घडल्याच्या नंतर कुलकर्णी यांच्या चॅनलची दखल सभागृहामध्ये घेतली जाते आणि त्यानंतर ज्यांनी कुणी हा व्हिडिओ शूट केला आहे, ज्यांनी कुणी हा व्हिडिओ बनवला आहे आणि ज्यांनी प्रतिक्रिया दिली त्या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला. आणि एवढंच नव्हे तर रोहित पवार यांच्या एका कार्यकर्त्यांनी तो व्हिडिओ त्यांच्या फेसबुक पेजवरती टाकला होता, म्हणून त्यांच्यावरती देखील कारवाई झालेली आहे. मग महाराष्ट्रातल्या सगळ्या सोशल मीडियावरती आरोप केला गेला आणि सोशल मीडियामधून कुठेतरी भावनिक वातावरण तयार केलं जातंय, कुठेतरी जातीय तेढ निर्माण केली जाते, कोणावरती खूप खालच्या दर्जाचे आरोप केले जात आहेत, असा आरोप करून सोशल मीडियावरती कारवाई करायला सुरुवात झाली. सोशल मीडियावरती राज्य सरकार कारवाई करतंय, पोलीस यूट्यूबरला पकडून नेतंय. ही घटना घडायला लागल्याच्या नंतर आज संध्याकाळी सुशील कुलकर्णी यांचा रात्री चॅनल डिलीट होतो. त्यामुळे सोशल मीडियावरती ही देखील चर्चा आहे की सुशील कुलकर्णी यांनी जाणीवपूर्वक तो चॅनल डिलीट केला आहे. तर हे का म्हटलं जातं आहे, याचं कारण असं आहे की सुशील कुलकर्णी यांच्या माध्यमातूनच तो व्हिडिओ सभागृहापर्यंत गेला होता आणि सभागृहामध्ये असा निर्णय झाला की ज्या ज्या यूट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ आहे मग तो कुठल्याही उद्देशाने टाकला असेल, तुम्ही पॉझिटिव्ह असाल निगेटिव्ह असाल तर त्या त्या चॅनलवरती कारवाई होईल. मग सुशील कुलकर्णी यांच्या चॅनलवरती देखील तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, मग त्या चॅनलवरती देखील कारवाई होईल, म्हणून आधीच तो चॅनल डिलीट केला गेला आणि नाव दिलं गेलं की चॅनल हॅक झाला. एखादा चॅनल जर हॅक झाला तर तो चॅनल तसाच अस्तित्वात राहतो, त्याचं फक्त जे काय आपल्याकडं log in I D password असतो किंवा त्याचे कंट्रोल्स आपल्याकडे राहत नाहीत, हॅकरकडे जातात, परंतु चॅनल आणि त्या चॅनलवरचे व्हिडिओ तसेच राहतात. परंतु आता जर सुशील कुलकर्णी यांचा तुम्ही Analyser चॅनल शोधला तर तो चॅनलच सापडत नाही. मग त्यांनी अनेक वेळा दुसऱ्यांचे कात्रणं वापरून, दुसऱ्यांचे व्हिडिओ वापरून व्हिडिओ बनवलेले आहेत. मग गुन्हे दाखल करायचे तर फक्त तीन मिनिटात बामणांना संपवणार असं म्हणणाऱ्या मुलावर करायचे की आत्तापर्यंत सोशल मीडियावरती ज्यांनी ज्यांनी जातीवाचक उच्चार केलेला आहे, ज्यांनी ज्यांनी आग लावण्याचं काम केलेलं आहे, ह्या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करायचे, हे सरकारचा विषय आहे. परंतु या भीतीपोटी कुलकर्णी यांनी स्वतःचा चॅनल डिलीट केला असं अनेक जण म्हणतायत, मी म्हणत नाहीये, बरेच लोक असं म्हणतायत. परंतु मी स्पष्टपणे सांगतो की यूट्यूब चॅनल स्वतः एखादा व्यक्ती बंद करू शकत नाही, कारण ती त्याची रोजीरोटी असते, ती त्याची कमाई असते. दोन हजार वीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत तो चॅनल मोठा करण्यासाठी खूप मोठं कष्ट त्यांचं त्यामागं असणार आहे. ते स्वतः चॅनल डिलीट करू शकत नाहीत. पण त्या चॅनल संदर्भात नेमकं काय झालं ते सुशील कुलकर्णी यांना आणि त्या चॅनल हॅक करणाऱ्यालाच माहीत आहे की नेमका डिलीट केला गेला आहे की तो स्वतःहून कोणीतरी हॅक केला, हे वेगळा विषय. परंतु आज राज्य सरकारचं लक्ष, पोलीस प्रशासनाचं लक्ष आज यूट्यूबवरती प्रचंड आहे. याचं कारण असं आहे की जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते आंदोलन कुठंतरी दबावात आणलं जात आहे असं सोशल मीडियाच्या माध्यमातून गावखेड्यातले सर्वसाधारण मराठा समाज व्यक्त व्हायला लागला. व्यक्त होत असताना भावनिक होऊन काही लोकांना शिव्या देखील दिल्यात. आमदार खासदार यांच्याबद्दल बोलत असताना अनेक लोकांनी अपशब्द देखील काढलेत आणि या हेतूने अनेक चॅनल्स आणि ते चॅनल चालवणारे त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. मग याच्यामुळं सुशील कुलकर्णी यांच्या चॅनलवरती देखील आरोप केला गेला असेल म्हणून तो डिलीट केला गेला असेल, अशा शंका कुशंका आता सध्या सुरू आहेत. प्रभाकर सूर्यवंशी असतील, भाऊ तोरसेकर असतील, हे सगळे चॅनल आपल्या आपल्या पद्धतीने व्यक्त होत राहत आहेत. चॅनलच्या माध्यमातून त्यांचं मत ते व्यक्त करत आहेत. मान्य ते नेहमी हिंदुत्वाची बाजू प्रखरपणे मांडतायत. मग त्यांचा चॅनल हॅक करणारा एखादा हिंदुत्वाच्या विरोधातला असू शकतो. अलीकडं मराठा आरक्षणाच्या बाजूवर न बोलता फडणवीस किती चांगले आहेत, राज्य सरकार किती चांगलं आहे, मराठ्यांचा आंदोलन करताच चुकीचं आहे किंवा हे आंदोलन कुठेतरी भरकटतंय, या आंदोलनाला कुठेतरी जातीय वास येतोय, अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी या तीनही चॅनलच्या माध्यमातून सांगितल्या गेल्या. मग तिकडेही कोणी विरोधक असू शकतो, एखादा हॅकर विरोध असू शकतो किंवा मोदींवरती नेहमीच गोडवे गाणारे चॅनल्स म्हणून एखादा मोदी विरोधक देखील लोकसभेच्या तोंडावर तो चॅनल डिलीट करू शकतो, हॅक करू शकतो. अशा अनेक वेगवेगळ्या शंका आहेत. सुशील कुलकर्णी यांचा Analyser Channel आणि त्यानंतर आकार डी जे नाईन हा प्रभाकर सूर्यवंशी यांचा जे चॅनल आहे, या चॅनलला हॅक करण्याचा वारंवार प्रयत्न होतोय. त्यांना देखील हॅक केलं गेलं, त्यांनी आता आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. परंतु मला हे सांगायचं आहे, आपल्यासोबत चर्चा करायची, खरं तर आज कुठलं माहिती दुसरी नाही सांगायची, परंतु जे सोशल मीडियावरती यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे माहिती प्रसारित करतायत हे खरंच मोठा गुन्हा करतायत का, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आज सुशील कुलकर्णी, भाऊ तोरसेकर, प्रभाकर सूर्यवंशी हे आपल्या आपल्या पद्धतीने व्यक्त होत आहेत. त्यांना विरोध करणारे देखील दुसरे चॅनल आहेत. काही चॅनल डाव्या विचारसरणीचे आहेत, काही चॅनल उजव्या विचार उजव्या विचारसरणीचे आहेत, काही चॅनल राष्ट्रवादी गटाचे आहेत, काही चॅनल भाजपचे आहेत. अशा अनेक वेगवेगळ्या विचारसरणीचे यूट्यूब चॅनल्स आहेत.
आता यूट्यूब चॅनलवरती एखादा व्हिडिओ टाकला म्हणून कारवाई करणं कितपत योग्य आहे हे देखील आपण कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सुशील कुलकर्णी यांचा जो चॅनल डिलीट झाला हे अत्यंत वाईट आहे, कारण कोणी कुठल्याही विचाराचा असला किंवा एखादा व्यक्ती विरोधात बोलतोय म्हणून त्याला जाणीवपूर्वक हॅक करणं, बंद पाडणं हे देखील चुकीचं आहे. आज आपण बघितलं असेल की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती देखील गावखेड्यामध्ये जाऊन सर्वसाधारण मराठ्यांच्या भावना दाखवणारे आमच्यासारखे देखील चॅनल्स भरपूर आहेत. मग अशा चॅनलवरती आता जे लोक गावखेड्यातले बोललेले आहेत, जे अशिक्षित आहेत, त्यांच्याकडनं कुठं एक अर्धा अपशब्द गेला असेल, भावनेच्या भरामध्ये कुठं बोललं असेल तर लगेच ते चॅनल्स पकडून व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना लगेच तो व्हिडिओ कुठं येतो बा पाहून लगेच त्यांच्यावरती कारवाई करणं हे देखील मला वाटतं कुठेतरी थांबलं पाहिजे, हे चुकीचं आहे. आणि आज जर बघितलं असेल तर सोशल मीडियाची म आज जर आपण बघितलं तर सोशल मीडियाचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आज लोकसभा विधानसभा पुढे येणारच आहेत. आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रेस मीडियाच्या माध्यमातून आजकाल कोणी पाहत नाही. आज सगळे लोक बातम्या, न्यूज, सगळ्या गोष्टी ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती पाहत आहेत, सोशल मीडियावरती पाहत आहेत. त्यामुळे दिवसेंदिवस सोशल मीडियाचं महत्त्व वाढत चाललेलं आहे. परंतु जो तो आपल्या आपल्या साच्यामध्ये राहून काम करतोय तर कोणी कोणाचा विरोध केला नाही पाहिजे, मी ह्या मताचा आहे. आणि आज सुशील कुलकर्णी यांचा चॅनल असेल, उद्या त्यांच्या जागेवर माझा असेल, परवा अजून दुसरा असेल. आज आम्ही चॅनलवरती काम करत असताना गेल्या अनेक दिवसापासूनची ही मेहनत असते, त्यामुळे कुठेतरी रिपोर्ट करून, कुठेतरी हॅक करून हे चॅनल्स बंद पाडणं कितपत योग्य आहे हे तुम्ही तुमच्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि मराठा आरक्षणाचा जो सध्या लढा सुरू आहे या लढ्यामध्ये सक्रिय असलेले जे काही यूट्यूब चॅनल्स आहेत ह्या यूट्यूब चॅनलवरती देखील प्रचंड दबाव आणला जातोय. सरकारच्या माध्यमातून, नेत्यांच्या माध्यमातून फोन कॉल्स येऊन हा हा व्हिडिओ डिलीट कर, तो तो व्हिडिओ डिलीट कर, अशा अनेक घटना सध्या होत आहेत. ह्याची चर्चा सध्या सोशल मीडियावरती चालू आहे. मला फक्त एकच विचारायचं होतं की ज्या व्हिडिओचा सध्या महाराष्ट्रभर प्रसार झालेला आहे, ज्या व्हिडिओमुळे सध्या महाराष्ट्रातलं वातावरण दूषित झालेलं आहे, सर्व यूट्यूबरचं भविष्य धोक्यात आलेलं आहे, तो व्हिडिओ व्हायरल होण्यापाठीमागं सुशील कुलकर्णी हे देखील कारणीभूत होते. आज तो कुठल्याही कॅमेऱ्यावाल्याने शूट केला असेल, कुठल्याही यूट्यूब चॅनलवाल्याने शूट केला असेल, परंतु त्या व्हिडिओची चर्चा तेव्हाच झाली ज्यावेळेस सुशील कुलकर्णी यांनी त्या व्हिडिओला स्वतःच्या चॅनलवरती घेतलं, त्याच्यावरती अजून विश्लेषण केलं आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर हा व्हिडिओ सभागृहामध्ये चर्चेत आला आणि सभागृहामध्ये यूट्यूब चॅनलवरती कारवाई करण्याची मागणी केली. मग मागणी केल्याच्या नंतर कारवाई करत असताना एकट्यावरती कशी होणार, सगळ्यांवरतीच केली पाहिजे. मग सगळ्यांनीच तो व्हिडिओ शेअर केला असेल तर ज्या ज्या यूट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ आहे त्यांच्यावरती कारवाई होणार, परंतु हा व्हिडिओ ज्यांनी निदर्शनास आणला त्यांनी देखील तो व्हिडिओ अपलोड केला आहे, म्हणून की काय हा चॅनल डिलीट केला गेला किंवा या व्हिडिओची चर्चा सुशील कुलकर्णी यांच्यामुळे होते म्हणून तो व्हिडिओ डि चॅनल डिलीट कुणीतरी जाणीवपूर्वक केला आहे, अशा अनेक वेगवेगळ्या शंका कुशंका यायला सुरू आहेत. परंतु मला एकच सांगायचं आहे की असे चॅनल हजार वेळा बंद पडत राहतील, ते हजार वेळा नव्याने जन्म घेत राहतील. आणि सुशील कुलकर्णी यांनी दुसऱ्या चॅनलच्या माध्यमातून आजच एक व्हिडिओ टाकलाय की मी पुन्हा उठेल किंवा पुन्हा हरिओम काहीतरी असा एक व्हिडिओ टाकलाय, पुन्हा नवीन कामाची सुरुवात. दोन हजार वीसमध्ये सुरू झालेलं चॅनल दोन हजार चोवीसमध्ये बंद झालं, पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये चॅनल सुरू होईल, पुन्हा मोठं होईल, पुन्हा हे काम होत राहील. चॅनल्स डिलीट होत राहतील, व्यक्ती संपतील, परंतु विचार कधी संपणार नाहीत. मला हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. मला हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जो तो आपल्या आपल्या क्रायटेरियानुसार आपल्या आपल्या पद्धतीने काम करत आहे. काम करत असताना आपल्याकडनं कुठली चूक होऊ नये याची खबरदारी सगळ्यांना घेणं गरजेचं आहे. परंतु ज्या बाईट सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजातून येत आहेत त्याला चॅनलवाले जबाबदार नसतात, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.